मग प्री पहिल्यांदा दिली. प्रीला वेळ होता सफिशियंट अभ्यास करायला?
नाही, ॲक्चुअली प्रीचा पण थोडासा मी लेटच अभ्यास चालू केला आणि मी ॲक्चुअली ठरवून घेतलं होतं, की काही सब्जेक्ट ओमिट करायचे.
ओके. ओके.
कारण प्री पण तेवढी सोपी नाही आहे. जर नॉन टेक्निकल करणं म्हणजे ते आपण टेक्निकलमधून नॉन टेक्निकलला शिफ्ट होणं तितकं ईझी नाही आहे.
हं, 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 हं. बरोबर. हां.
हो, कारण पूर्ण
कारण आपला प्रीचा सिलेबस पण राज्यसेवेच्यालाच आहे, म्हणजे जो तोच आहे सिलेबस सगळा पूर्ण.
येस. हो, हो. मी साधारण एक 3 ते 4 मंथचे माझे प्रिपरेशन होतं प्रीसाठी.
ओके, ओके होतं. मग किती मार्क्स मिळाले त्याच्यामध्ये?
हो, त्यामध्ये मला प्रीला 70 मार्क्सच्या आजूबाजूला होते.
70.
70, हो, आजूबाजूला.
70 मार्क्स होते.
हो, काहीतरी 68 समथिंग होते.
मग इनिशियली ज्यावेळी एक्झाम झाल्यानंतर पेपर स्वतः चेक केला असेल, कळालं असेल 70 मार्क पडतायत, तर वाटलं होतं की मला सिलेक्शन होईल?
हो, हो. नाही. <chuckles> मी ॲक्चुअली निराश होतो आणि मी एक्झाम हॉलमधनं घरी गेल्यानंतर जेव्हा क्रॉस चेक केलं, ॲन्सर की वगैरे आली होती 2 दिवसांनी MPSCची.
नाही वाटलं. ओके, निराश होतो. हां, हां, हां. हं, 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 हं.
तर जेव्हा मी चेक केलं तेव्हा म्हटलं 70s mark येत आहे म्हटलं आपल्याला.
हं, हं. हं.
68.5 का 69 समथिंग.
असं आहे. हां, हां, हां.
तर मग मी थोडा निराश होतो. मित्राला कॉल केला.
हां.
त्याला म्हटलं, "अरे, असं-असं आहे," म्हटलं, "चांगला गोल्डन चान्स गेला माझ्याकडनं."
हां, हां, हां.
पण ते तेव्हा मला सांगतो लायब्ररीत पण माझ्या डिप्लोमाला पण आणि इंजिनिअरिंगला पण चांगले मित्र लाभले. त्यांनी नेहमी पहिल्यापासून मला माझं मोटिव्हेशन आहे ठेवलं. तर तेव्हाच माझा मित्र मला बोलला, की "तू थांबू नको.
ओके, मोटिव्हेट करत गेले. हां, हां.
68 खूप चांगला स्कोर आहे फर्स्ट टाईमसाठी आणि ते पण टेक्निकल करणाऱ्याला.
स्कोर आहे. ओके, फर्स्ट टाईमसाठी.
तुझं मला वाटतं तू इन होऊन जाशील."
हां, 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 हां.